Welcome back to my YouTube family. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रस्तुती म्हणजेच काय, प्रस्तुतीची डेफिनेशन आणि प्रस्तुतीचे टप्पा, त्याच्यामधला पहिला पहिला टप्पा प्रस्तुतीचा. आता दुसरा टप्पा. प्रस्तुतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये गर्भाशयाचे आकुंचन तीव्र होते. आता प्रस्तुतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रस्तुती गर्भाशयाचे आकुंचन तीव्र होते. आकुंचन पावणे आणि गर्भाशय मुखाच्या विस्तृत होणे, श्रोणी कटिरात असह्य वेदना होतात. गर्भाशयाचे विस्तृत होण्याने आणि कटिरात असह्य वेदना म्हणजे कटिरामध्ये जास्त वेदना होणे. संवेदनामुळे पार्श्वग्रंथीमधून आणखी एक संप्रेरक ऑक्स ऑक्सिटोसिन बाहेर पडतो. ऑक्सिटोसिन सॉरी ऑक्सिटोसिनच्या होणाऱ्या परिणामाने गर्भाशयावरील आणि गर्भाशय मुख अधिक आकुंचन पावते. ऑक्सिटोसिनच्या परिणामास धनुर्वात प्रदान प्रक्रिया पॉझिटिशन पॉझिटिव्ह फीडबॅक असे म्हणतात. आता पुरुष ग्रंथी पुरुष ग्रंथीमधून आणखी एक संप्रेरक ऑक्सिटोसिन बाहेर पडतो. आता ऑक्सिटोसिन बाहेर पडल्यामुळे ऑक्सिटोसिनचा होणारा परिणाम, आता शरीरावर होणारा परिणामांनी गर्भाशयावरील आणखी परि आणखी गर्भाशय मुख अधिक आकुंचन पावते. आता ऑक्सिटोसिन बाहेर पडल्यामुळे गर्भाशयावर आणखी आकुंचन होते. गर्भाशयावरील आणि गर्भाशय मुख गर्भाशय आणि गर्भाशयाचे तोंड अधिक आकुंचन पावते. ऑक्सिटोसिनच्या या परिणामास धनुर्वात असे धनुर्वातसुद्धा प्रदान प्रक्रिया पॉझिटिव्ह फीडबॅक असे म्हणतात. जोपर्यंत गर्भाशय पूर्णपणे आकुंचन पावून अर्भकाचा जन्म होत नाही तोपर्यंत ऑक्सिटोसिनचे स्रवणे आणि गर्भाशयाचे आकुंचन पावणे हे चालूच राहते. आता जोपर्यंत गर्भाशय पूर्णपणे आकुंचन पावत नाही तोपर्यंत गर्भाशयाचा जोपर्यंत अर्भकाचा जन्म होत नाही तोपर्यंत ऑक्सिटोसिनचे स्रवण आणि गर्भाशयाचे आकुंचन हे जास्तपणे पावणे चालूच राहते. प्रगत राष्ट्रामध्ये वेदनारहित प्रसूती तंत्र विकसित झाले आहेत. आता प्रगत प्रगत राष्ट्रामध्ये औद्योगिक क्षेत्रात विक विकसित तंत्रे प्रस्तुती प्र प्रस्तुती तंत्र विकसित झाले आहे. यास यास इपिड्युरल असे म्हणतात. मेरुरज्जूच्या शेवटी असलेल्या पोकळीमध्ये वेदनाशामकांच्या शप शमने सॉरी क्षमतेने मातेस वेदना होत नाहीत.
प्रसवक्रियेच्या वेळी होणाऱ्या असह्य वेदनामुळे शेवटी प्रतिक्षेप क्रियेमुळे पोटाचे आणि श्रोणिगुन्याचे स्नायू मोठ्या प्रमाणात आकुंचन पावतात. आता प्रसवक्रियेच्या वेळी म्हणजे डिलिव्हरीच्या टाईमच्या वेळी असह्य वेदनामुळे शेवटी प्रतिक्षेप क्रियेमुळे पोटाचे आणि श्रोणिगुन्याचे स्नायू मोठ्या प्रमाणात आकुंचन पावतात आणि अर्भक योनीबाहेर येते. तर दर दहापैकी नऊ प्रवासामध्ये बाळाचे डोके आधी बाहेर येते. काही प्रवासामध्ये अर्भकाचे हात, खांदा, ढुंगण आधी गर्भाशया गर्भाशयातून बाहेर येते. अशी प्रक्रिया अवघड समजली जाते. आता काही प्रमाणात प्रसूतीच्या वेळी बाळाचे हात पाय बाहेर, अर्भकाचे हात, खांदा, ढुंगण आदी बाहेर ये येण्याची अशी प्रक्रियेला अवघड समजली जाते. प्रवासाचा तिसरा टप्पा. प्रवासाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अल्बावरण अपरा आणि वार गर्भाशयाच्या तीव्र आकुंचन पावणे गर्भाशयावर बार गर्भाशयावर बाहेर येते. यानंतरसुद्धा गर्भाशय आकुंचन आकुंचन पावते. त्यामुळे अपुरा गर्भाशय अपरा गर्भाशय भित्तिकेपासून वेगळी होते. प्रवासाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अल्ब आवरण अपरा आणि वार म्हणजे प्लॅसेंटा प्लॅसेंटाबरोबर गर्भाशय गर्भाशयाचे तीव्र आवरण तीव्र आवरण पावल्याने गर्भाशयाबरोबर यानंतरसुद्धा गर्भाशयाचे आकुंचन पावते. त्यामुळे अपरा गर्भाशय भित्तिकेपासून वेगळे होते. या प्रसंगी गर्भाशय भित्तिका आणि ऑपरेशनमधील अपरेमधील रक्त पोकळ्या उघडतात आणि रक्तस्राव होतो. मूल जन्मल्यानंतर अपरा आणि वार गर्भाशयाबरोबर बाहेर येण्यास सु सुपाच निर् मिनिटांचा वेळ लागतो. तर प्रस्तुती पश्चात बाळ बाहेर आल्यानंतर प्लॅसेंटा बाहेर येण्यास पाच मिनिटाचा वेळ लागतो. प्रवासाचा चौथा आणि अखेरचा टप्पा प्रसव टप्पा म्हणतात असा. अपरा आणि वार बाहेर आल्यानंतर या टप्प्यांचा कालावधी एक ते चार तासाचा आहे. या काळात गर्भाशयातील अपरा गर्भाशयापासून सुटल्याने उघडा झालेला रक्तस्राव स्रावहिन्या आकुंचन पावतात. रक्तस्राव थांबतो. अर्भकाची अनेक प्रकारे काळजी आणि त्वरित निर्णय घ्यावे लागतात. मातेची सुरक्षितता, मातेचे आरोग्य, अर्भकाची सुरक्षितता, अर्भकाचा जन्म घेण्यावेळी घेण्यावेळीची स्थिती, प्रसूतीमधील टप्पा व माता आणि अर्भकाचे प्रतिसाद. बहुतेक रुग्णालयामध्ये प्रसूतीची वेळी.
प्रस्तुतीचा चौथा आणि शेवटचा टप्पा. तर यामध्ये बाळ बाहेर बाहेर आल्यानंतर रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, रक्तस्राव थांबतो. अर्भकाचे अनेक प्रकार काळजी आणि त्वरित निर्णय घ्यावे लागतात. आता अर्भकाची म्हणजे जे बाळ जन्माला येतं त्यालाच अर्भक असे म्हणतात. त्याचे त्वरित निर्णय त्याच्यावर त्वरित निर्णय घ्यावे लागतात. त्याची का त्याची आणि मातेची काळजी, तसेच मातेचे आरोग्य, अर्भकाची सुरक्षितता, अर्भकाचा जन्म, ते बाळ कि कि किती वाजता झाले, किती वाजून किती मिनिटांनी झाले, कोणता टाईम होता, संध्याकाळ, सकाळ, दुपार अशा कोणत्या वेळी झालेल्या त्याची ते त्याची वेळ नमूद करून घेतात. प्रत्येक प्रस्तुतीच्या वेळी प्रत्येक प्रस्तुतीच्या वेळी माता आणि अर्भकाच्या हृदयाचे ठोके, मातेचा रक्तदाब व अर्भकाचा टाळूवरील दाब पाहिला जातो. प्रसव वेदनारहित करण्याचा निर्णय आणि प्रसव काळात पिटोसिन, ऑक्सिटोसिन देण्याचा निर्णय योग्य वेळी मातेच्या क्षमतेप्रमाणे घेतला जातो. आता प्रसव वेदनाच्या वेळी, प्रस्तुतीच्या वेळी म्हणजे कळा येण्यासाठी पिटोसिन आणि ऑक्सिटोसिन हे दोन इंजेक्शन दिले जातात. देण्याचा निर्णय योग्य वेळी मातेच्या क्षमतेप्रमाणे घेतला जातो. मातेची स्थिती पाहून तिच्या क्षमतेवर हे दोन इंजेक्शन पिटोसिन आणि ऑक्टि ऑक्सिटोसिन दिले जातात. तसेच त्याप्रमाणे घेतला जातो. सुलभ प्रस्तुतीसाठी योनिमुख आणि गुदद्वारामध्ये उभा छेद घेण्याचा प्रस्तुती लवकर होते. आता सुलभ प्रस्तुती होण्यासाठी म्हणजे नॉर्मल नैसर्गिक प्रस्तुती होण्यासाठी योनिमुख म्हणजे योनीचा तोंड आणि आणि गुदद्वार यांच्यामध्ये उभा छेद घेतला जातो. उभा छेद घेऊन प्रस्तुती लवकर होते. ही जखम कालांतराने बरी होते. आता योनी आणि गुदद्वारामध्ये याच्यामध्ये उभा किंवा असा आडवा छेद सुद्धा घेतला जाते. याच्यामध्ये जास्त जास्त जखम जास्त जखम होत नाही. ही कालांतराने ही जखम भरली भरली जाते. या ठिकाणी प्रस्तुती नैसर्गिक नैसर्गिकरित्या पार पडली असे समजले जाते. तसेच शास्त्रीय प्रस्तुती शास्त्रीय प्रस्तुतीमध्ये शस्त्रक्रिया, योनिमार्गातील प्रस्तुती अवघड आणि अर अधिक वेळ खाणारी असल्यास माता आणि अर्भक या दोघांचाही जीवावर बेतू शकते. आता शस्त्रक्रिया म्हणजेच योनिमार्गातील प्रस्तुती अवघड अवघड असू शकते. यावेळी खास यावेळेस प्रस्तुती वेळ खाणारी असल्यास माता आणि अर्भक यांना दोघांच्या जीवावर बेतू शकते.
तर अशा वेळी पोटाचा छेद घेऊन गर्भाची शस्त्रक्रिया प्रस्तुती म्हणतात. आता ज्या वेळेस म्हणजे आई आणि मुलं बाळाच्या जीवावर ज्यावेळेस येते त्यावेळेस पोटाचा उभा छेद घेऊन सॉरी पोटाचा आडवा छेद घेऊन गर्भाची शस्त्रक्रिया प्रस्तुती म्हणतात. तर तसेच याला सिझेरियनसुद्धा सिझेरियन पद्धतसुद्धा म्हटल्या जाते. योनिमार्गातील प्रस्तुतीमधील एक मोठा अडथळा म्हणजेच कटिबंधाची हाडे. ह्या हाडांच्या पोकळीमधून अर्भकाचे डोके गर्भाशय ग्रीवेतून योनिमार्गामध्ये यावे लागते. प्रस्तुतीच्या वेळी कटीर कटिबंधाची हाडे रिलॅक्सिन नावाच्या संप्रेरकाने सैल होतात. सध्या मातेचे गर्भधारणाचे वय वाढलेले असल्याने कटिराभाग कटिभागाची कडक होतात. तर अशा वेळी वेळीमधूनच प्रसव वेदना थांबल्यास म्हणून थांबल्यामुळे यो मूल योनिमार्गाने मध्य बराच काळ ब बराच काळ राहिल्यास किंवा नाळेचा अर्भकाचा गर्भाशयाभोवती वेढा पडल्यास अर्भकाचा मेंदूस पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. प्रस्तुतीच्या वेळी हे बाळाचे डोके हे योनिमार्गामध्ये अडकलेले असते सिझेरियन पद्धतीमध्ये, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी नाळेचा आणि अर्भकाच्या गळ्याभोवती बाळाचं जे काही गळा असते त्या ठिकाणी नाळेचा गळ्याभोवती गुंडाळा म्हणजे वे वेटा वेटा पडल्यामुळे अर्भकाला अर्भकाला मेंदूचा मेंदूचा पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. म्हणजे अर्भकाच्या मेंदूला रक्त पुरेसा प्रमाणात रक्तपुरवठा होत नाही. तर अशा मुलामध्ये मेंदू मे मेंदूमध्ये दोष उत्पन्न होण्याची शक्यता असते. अशा वेळी रक्त शस्त्रक्रिया प्रस्तुती करण्याचा निर्णय वैद्यकीय अधिकाऱ्यावर सोडावा लागतो. तर अशा वेळी मुलाच्या मेंदूमध्ये दोष निर उत्पन्न होतात उत्पन्न होण्याची शक्यता असल्यास अशा वेळी शस्त्रक्रिया पद्धती उत्पन्न करावी लागते. त्वरित मातेचे ऑपरेशन केल्याने ते मेंदूदोष उत्पन्न होत नाही. तसेच त्वरित ऑपरेशन करण्याचा निर्णय हा मोठ्या अधिकाऱ्यांवर सोडला जातो. त्याला वैद्यकीय अधिकारी असे म्हटले जातात. तसेच व्हिडिओ यूजफुल वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.